तीन तलाक ही मुस्लिम धर्मातील जाचक प्रथा. त्या प्रथेविरोधात पाच तलाक पीडित महिलांनी आवाज उठवला. शायरा बानू, आतिया साबरी, आफरीन रहमान, गुलशन परवीन आणि इशरत जहां या पाच महिला विरोधात भारत सरकार आणि इतर काही संस्था संघटना असा खटला दोन वर्ष चालला आणि त्या खटल्यावर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने बावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी तीन तलाक ही प्रथा कुराण आणि भारतीय संविधान अशा दोन्ही पातळ्यांवर असंवैधानिक आहे असा ऐतिहासिक निर्णय दिला. त्याचबरोबर संसदेनं त्या विषयात कायदा करावा असे निर्देश दिले. पुण्याच्या साधना साप्ताहिकाला त्या पाच महिलांशी भेटून त्यांच्याशी संवाद साधण्याची आणि त्याबद्दलचा एक विस्तृत रिपोर्ताज प्रकाशित करण्याची गरज वाटली आणि ते काम आलं तरुण पत्रकार हिनाकौसर खान-पिंजार हिच्याकडे. त्यानंतर Heena Khan हिनं या पाचपैकी चार महिलांना भेटण्यासाठी उत्तर भारतातील जयपूर, काशीपूर, सहारणपूर, गाझियाबाद अशा प्रांतांचा दौरा केला. त्यानंतर ती कोलकात्यालाही जाऊन आली. तिच्या त्या भेटीगाठीतून तिनं तो रिपोर्ताज तयार केला. साधना साप्ताहिकामध्ये तो रिपोर्ताज दोन हजार अठराच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रकाशित करण्यात आला. मे दोन हजार अठरामध्ये तो रिपोर्ताज तीन तलाक विरुद्ध पाच महिला या पुस्तकाच्या रूपानं प्रकाशित झाला. आज आम्ही बुकशेल्फवर तीन तलाक विरुद्ध पाच महिला या पुस्तकाची ओळख करून देणार आहोत आणि हे पुस्तक इथं मांडणं आमच्यासाठी थोडं विशेष आहे, कारण या पुस्तकाची लेखक हिनाकौसर खान-पिंजार ही बुकशेल्फची संस्थापक सदस्य आणि आमचंच पुस्तक मांडताना थोडंसं आम्हाला वेगळं पण वाटतं, म्हणून आम्ही हे पुस्तक मांडण्याची तऱ्हा थोडी बदलणार आहोत. पुस्तक कसं आहे हे प्रत्यक्षात न सांगता हे पुस्तक घडलं कसं याच्याकडे आम्ही तुमचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण हे पुस्तक लिहिण्यासाठी हिनाचा जयपूर, सहारणपूर म्हणजे उत्तर भारतामध्ये बराच प्रवास झाला आणि त्या प्रवासादरम्यानचा तिचा अनुभव कसा होता आणि तिची निरीक्षणं काय होती आज आम्ही त्या संदर्भात बोलणार आहोत. हिना, तू या पाच महिलांपैकी चार महिलांना जाऊन तिथे भेटलीस, त्यांच्या घरी, त्यांच्या गावी. या तीन तलाकमुळे मुस्लिम स्त्रियांची जी विवंचना झाली आहे ती जर आपण समजून घेतली तर तुझे ते अनुभव अधिक व्यवस्थित समजून घेता येतील, तर जरा त्याबद्दल जरा सांग ना.
अनेकदा तीन तलाकच्या संदर्भातनं काहीही लेखन झालं, काहीही मांडायला गेलं की लोकांचा एक प्रश्न असतो की किती असे होतात, म्हणजे काय त्याचं प्रमाण आहे, तुम्ही त्या त्याची काहीतरी एक आकडेवारी सांगा, तुम्ही का सतत ते बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे खे खेदानं सांगावं असं वाटतंय की कुठल्याही पद्धतीची तीन तलाकच्या संदर्भातली नोंदणी होत नाही, कुठेच त्याचा असा रेकॉर्ड नाही आहे की इतक्या इतक्या भागातल्या इत वस्तीतल्या किंवा या या राज्यातल्या इतक्या इतक्या बायकांचा बायका या या प्रथेने पीडित आहेत. किमान घटस्फोट किंवा या संदर्भातली आकडेवारी आपल्याला फॅमिली कोर्टांमध्ये वगैरे मिळू शकते. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा करार पद्धत असतो, तो कॉन्ट्रॅक्ट असतो, त्यामुळे तोही एक साधारण आकडेवारी आपल्याला लक्षात येऊ शकते. पण कुठल्या मस्जिदींमध्ये, कुठल्या लोकल ऑथॉरिटीकडे म्हणजे ज्या ह्या गोष्टी मुल्ला मौलवी घडवून आणतात तर ते त्याचा कुठल्याही पद्धतीचा रेकॉर्ड फॉर्ममध्ये नाही आहे की अमुक इतक्या बायकांचा तलाक झालेला आहे आणि म्हणून तो तितका महत्त्वाचा विषय आहे. आता तीन तलाकचा जर आपण कुराणच्या अनुषंगाने विचार केला तरी त्यात आहे का ते, तर ते नाही आहे. तोंडी एका दमात तीन तलाक देणं हे कुराणच्या ह्याच्यामध्ये सुद्धा येत नाही. तिथे सुद्धा त्याला एक प्रोसिजर दिलेली आहे, त्याला म्हणजे तीन प्रकारचे तलाक सांगितलेले आहेत. म्हणजे जे आपण तीन तलाक तीन तलाक म्हणतो, तोंडी तलाक, तिहेरी तलाक, त्याला तलाके बिद्दत असंही म्हणतात. आणि बिद्दत या शब्दाचा अर्थच वाईट, चुकीचा अशा अर्थाने आहे. दुसरे जे प्रकार आहेत जे म्हणजे तुम्ही फॉलो करायचेच असतील तुम्हाला, तर ते असे आहेत की तलाके हसन, तलाके अहसन आणि तलाके खुला. त्या तिन्ही प्रोसिजरमध्ये नवऱ्याने न बायकोला तलाक देताना तीन महिन्यांचा कालावधी घ्यायचा, म्हणजे त्याच्या प्रत्येक मासिक पाळीनंतर तो उच्चारायचा आहे. आणि या पिरियडमध्ये जर पत्नी गर्भवती राहिली तर ती तो तलाक देऊ शकत नाही, तो त्या कालखंडात तो तलाक होणार नाही आणि मे बी कदाचित त्या सगळ्या पिरियडमध्ये ते एकत्र येऊही शकतात. आणि यात आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे की काउन्सिलर नेमणं आणि दोन्ही बाजूने नेमणं. आता अनेकदा असं होतं की जी बायको असते तिला माहीतही नसतं की आपल्या नवऱ्याने तलाक दिलाय, अगदी इथपर्यंत, म्हणजे तोंडावर तर म्हणणं हा तर एक भाग आहेच, पण ती माहेरी असते, कुठेतरी गेलेली असते आणि तिथे हे सरळ ह्यांचे नवरे घरी एखादा तलाकनामा पाठवून देतात किंवा व्हॉट्सॲप, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा आता सध्या वापर सुरू आहे की व्हॉट्सॲपवरती तलाक म्हणणं, स्काईपवरती तलाक म्हणून हे होणं, म्हणजे टेलिफोनिक तलाक देणं. तर हे या सगळ्या ज्या पद्धती आहेत ते त्यात तिचा कुठं सेच नाही आहे ना, ती अशी अचानक बेघर होते, तिला काहीच एक कल्पना नसते. सोळाव्या सतराव्या वर्षापासून ते साठ एक वर्षापर्यंतच्या बायकां सफर होतात. तर हे सगळं बॅकग्राऊंडला माझ्या मनाशी होतं की हे सगळं. आणि काही काही एक उदाहरण म्हणजे काही एक वर्षांपासून मी पत्रकारितेत असल्यामुळे त्या पद्धतीच्या स्वतः मी पाहिलेल्या होत्या पीडित, म्हणजे माझं काही वेळ ऐकीव माहितीवर ह्या गोष्टी हे नव्हतं, ती पार्श्वभूमी मनात होती की ह्या बायकांनी मग त्या कुठल्या ह्याच्यातनं त्या उभ्या राहिल्या, कारण ट्रॉमात गेलेल्या ह्या सगळ्या इतर बायकांना मी बघत होते, तर ह्या त्या ट्रॉमातनं बाहेर पडून त्यांनी हे इतकं मोठं काम करणं स्वतःपुरतंच नव्हे तर आपल्या देशातल्या संपूर्ण मुस्लिम स्त्रियांसाठी ते महत्त्वाचं वाटत होतं आणि म्हणून मग ह्या प्रवासाला सुरुवात झाली.
पण उत्तर भारतातला तुझा दौरा जयपूरपासून सुरू झाला आफरीनला भेटण्यासाठी, आणि मग आफरीनसह तू नंतर मग सहारणपूर, काशीपूरकडे परत तुझ्या भेटीगाठी झाल्या या पाचपैकी चार महिलांशी.
या पाच जणींचाच नुसता जरी विचार केला तरी आफरीन ही या पाचही याचिकाकर्त्यांमध्ये अत्यंत यंग अशी आहे, ती साधारण अठ्ठावीस एक वर्षांची. ती या पाची बायकांमध्ये तशी सर्वाधिक शिकलेली अशी. तिचे वडील नाही आहेत आणि लग्नानंतर लगेचच तिची आईसुद्धा गेली. तर ती एका वेगळ्या पद्धतीच्या मानसिक ह्याच्यात होती. तर एका वर्षातच तिचं लग्न मोडलं आणि कारण तिला शेवटपर्यंत कळालं नाही. तर तिचं नेहमी तिचं ती मला भेटली तेव्हाही ती हे म्हणत होती की मला वेगळं होणं किंवा तलाक झाला याच्याविषयीची खंत नाही आहे, पण त्याचं कारण मला कळलं नाही शेवटपर्यंत, आजपर्यंत या गोष्टीची खंत आहे. कौटुंबिक आधारच नाही अशी कुठेतरी त्या अवस्थेत ती अडकलेली होती. तर तिचं नैराश्यात जाणं खूप म्हणजे साहजिकच होतं. ती अक्षरशः नैराश्यात गेली, म्हणजे इतकी की तिने स्वतः सुसाईड वगैरे करण्याचा अटेम्प्ट केला, पण मग ती त्यातनं तिच्या बहिणी आणि इतर लोकांच्यामुळे ती वाचली. मग ती हळूहळू त्यातनं बाहेर आली. म्हणजे मी काहीतरी केलं पाहिजे, मी आवाज उठवला पाहिजे. माझ्यासारखी जर स्त्री जर हे करणार नसेल, त्याविषयी काही बोलणार नसेल, तर मग अगदी ज्यांना काहीच आवाज नसतो किंवा ज्यांना ज्यांनी काहीच जग बघितलेलं नसतं अशा स्त्रियांनी काय करावं, असं तिला तिचं ते एक रिअलायझेशन झालं आणि मग त्यातनं तिने ती याचिका दाखल केली.
तू आधीही अशा काही महिलांना भेटलीस की ज्यांचे ज्या तलाक पीडित आहेत, ज्यांचे सिमिलर प्रॉब्लेम्स आहेत, तर ह्या याचिकाकर्त्यांना भेटणं वेगळं होतं का तुझ्यासाठी?
एका अर्थाने पाहिलं तर तसं वेगळं नव्हतं. कुठल्याही इतर तलाक पीडितेसारखीच तलाक पीडित होती. म्हणजे त्यांच्या ज्या काही कहाण्या आहेत त्या खूप साधर्म्य असणाऱ्या अशा आहेत. त्यांचं वेगळेपण याच गोष्टीमध्ये आहे की त्या स्वतःच्या नैराश्याला, स्वतःवरती झालेल्या अन्यायाला त्यांनी बाजूला सारून त्या स्वतःसाठी आधी उभ्या राहिल्या आणि मग आपोआप एक वाट देशातल्या सगळ्याच मुस्लिम स्त्रियांसाठीची एक निर्माण करण्यासाठी त्या उभ्या राहिल्या. हा त्यांच्या सगळ्यांकडे पाहण्याचा वेगळेपण म्हणजे जे आहे ते त्यांचं हेच आहे. तिथं जाऊन भेटण्यात केवळ तीच स्त्री भेटणार नव्हती आपल्याला, तर तिचं संपूर्ण कुटुंब भेटणार होतं. त्यामुळे त्या सगळ्या कुटुंबावरती काय नेमकं घडलंय, कुटुंब आणि मग त्यांच्या आजूबाजूची सोसायटी ती कशी पाहतीये, भले आपण सगळ्यांशी बोलणार नसू पण ते एक आकलनाचा भाग असतो, निरीक्षणाचा भाग असतो आणि तो तिथं जाऊनच मिळणार होता. अनेकदा आपण असं बोलायला बसतो आणि आपल्याला बोलताच येत नाही, असा जो एक भाग असतो तर तो भाग तिथं टाळता यावा. त्यांना जेव्हा आठवेल, जेव्हा ते लक्षात येईल तेव्हा त्यांनी बोलावं आणि ते सांगावं नीट सविस्तरपणे. आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या कुटुंबियांकडे सुद्धा आपण बघावं की ते खरोखर सपोर्टिव्ह आहेत का, त्यांचा सपोर्ट हा केवळ नावाला आहे की खरोखर ते मनापासून सपोर्ट करतायत, की केवळ आता हा मीडियामध्ये जेव्हा उचलला गेला मुद्दा त्याच्यामुळे मग ते करतायत, हे सगळं आपल्याला चाचपून सुद्धा पाहता यावं. हाही त्यातला भाग होता तिथं जाऊन भेटण्यामागचा. आफरीन रहमानने अतिशय चांगला मुद्दा ह्या ह्याच्यामध्ये मांडला की ती म्हणाली आम्ही इतकं याचिका दाखल केली, आम्ही इतकं त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा चांगलं निकाल दिला, त्याला बॅन केलं, हे इतकं सगळं घडलं, लोकांनी आमचं कौतुक केलं, पण ह्यामध्ये कोणी त्यांना असं साधं एका नोकरीसाठी विचारणा केली नाही की, कारण ते झालं झालं, पुढे पुन्हा आपल्याला आयुष्य चालवायचंच असतं ना, चरितार्थ काहीतरी हवाच असतो. मग ती स्वतः म्हणते की मी तरी शिकलेली आहे, पण ज्या स्त्रिया शिकल्याच नाही, ज्यांना काहीच कुठल्याही पद्धतीने कौशल्यही नसेल किंवा काही नसेल, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय यंत्रणा आहे की ज्याच्यामुळे तुम्ही त्यांना एक सपोर्ट करू शकाल? म्हणजे केवळ गौरव करत राहणं यातनं काहीच हासिल होणार नसतं. त्यांना काहीतरी पुढे नेणं, पुढे ट्रिगर करणं आणि त्यांना पाहून मग इतर स्त्रियांनी काहीतरी त्या पद्धतीने पाऊल उचलणं, यासाठी कुठली सिस्टीमच नाही आहे. तर म्हणजे मला असं आठवतं की जयपूरमध्ये मी जिथं गेले होते, ज्यांच्याकडे मी राहिले, निशात हुसेन, त्यांची नात होती, अगदी ती नववीतली मुलगी, आणि ती अगदी पटकन म्हणाली की जर तलाक हा असंवैधानिक असेल असं जर तुम्ही म्हणताय तर तुम्ही तीन तलाकला शिक्षा कशी देता त्या नवऱ्याला? मग ती छोटी मुलगी म्हणजे तसं तर तिचा हा मुद्दा तसा व्हॅलिड आहे आणि तिचा बरोबर विचार करणं, चूक विचार करणं हा मुद्दा अलहिदा, मला तिचा विचार करणं अधिक महत्त्वाचं वाटलं की ती नववीतली मुलगी एका इश्यूवरती, प्रश्नावरती ती इतका विचार करत होती, इतका बारीक बारकाईनं. हा विचार करणं, ही प्रक्रिया जी सुरू झालेली दिसते आजूबाजूला ती खूप महत्त्वाची वाटते.
तू तिथं जाण्याआधी तुला तीन तलाकची सगळी पार्श्वभूमी ठाऊक आहे, तुला त्या तऱ्हेच्या काही स्त्रियांशी तुला भेटणं बोलणं झालेलं आहे, तुला त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या अडचणी ठाऊक होते. आणि मग ह्या ज्या चार याचिकाकर्ता आहेत त्यांच्याशी तू भेटत होतीस, यांना भेटताना तुझं लेखन कसं होणार आहे हे तुला त्याच वेळी कळत होतं का?
अजिबात नाही. तेव्हा मी फक्त ॲब्झॉर्ब करत होते की लोक काय बोलतायत, आजू आजूबाजूची लोकं काय बोलतायत, माझ्या प्रवासातलं मी काहीतरी अनुभवते ते काय आहे. पण ते हे कसं मी मांडणार आहे, ते कसं मी एक त्यात पाची जणींच्या चारी जणींच्या स्टोरी कशा एकमेकींमध्ये गुंफणार आहे, ह्याचा काही एक असा आकार ठरलेला नव्हता. अनेकदा मी कदाचित नोंदवलं नसेल म्हणजे माझ्या नोट्समध्ये वगैरे, पण ते मला तिथं लिहायला बसल्यावर आठवते की ती असं काहीतरी तिचे एक्सप्रेशन होते किंवा ती काहीतरी असं बोलली. इशरत जहाँचं जर बघितलं तर तिचं लग्न काहीतरी चौदाव्या वगैरे वर्षीच लग्न झालं आणि तीस वर्षांच्या पिरियडमध्ये तिला चार मुलांची ती आई आहे. म्हणजे आज ती असं अगदी सहज बोलून जाते की लोगों को बताना या काहीतरी सांगणं हे हे तर आहेच, म्हणजे पण अपनी लढाई जो है वो किसको छूटी है, अतिशय साधेपणात ती जे एक मोठं तत्व सांगून जाते. हे आम्ही काहीतरी गप्पा मारायला म्हणजे आम्ही काहीतरी तिचं ऐकायला बसलो तेव्हा ती अजिबात बोललेली नाही. हे असंच कधीतरी ती मध्येच काहीतरी एका मुद्द्याच्या वेळेस ती बोलली, पण हे कदाचित त्या ह्याच्यात लिहिलेलं नसे, माझ्या नोट्समध्ये लिहिलेलं नव्हतं, पण मी जेव्हा लिहायला बसले तेव्हा मला ते एकदम आपोआप आठवतं आणि म्हणूनच तो राहण्याचा भाग तिथं होता. आतियाच्या तर बाबतीत असं झालं की ती दोन तिला दोन्ही मुली झाल्या म्हणून तिला तलाक दिला. तर म्हणजे आपल्याकडे शिक्षण जे शेवटपर्यंत पोहोचले ना त्याचं हे एक उदाहरणच आहे. आता ही हे जे विज्ञान आहे या मागचं ते अजून आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकलेलं नाहीये की ही काय फक्त एका बाईची गोष्ट नाहीये, म्हणजे त्यात पुरुषाचं पण तेवढाच भाग आहे, रादर त्याचाच महत्वाचा भाग आहे. मला हे सगळं सांगत असताना मला स्वतःचा एक वैयक्तिक अनुभव सांगायला आवडेल. म्हणजे आवडेल काय म्हणावं हे चुकीचं आहे खरं तर. मी चार ता तीन तारखेला जाणार होते, तीन फेब्रुवारीला कोलकाताला आणि मला आदल्या दिवशी रात्री कळालं की माझी जिथे राहण्याची सोय होणार होती तिथं माझ्यासोबत म्हणजे माझा मिस्टर तरी असणं आवश्यक होतं किंवा माझा मुलगा तरी असणं आवश्यक होतं. तर म्हणजे माझा मुलगा आता तो पाच एक वर्षांचा, आता त्या पाच एक वर्षाचा मुलगा माझ्यासाठी काय ढाल आणि काय बनणार होता मला माहीत नाही, पण त्यांची ती अपेक्षा होती. म्हणजे व्यवस्था एकीकडे खूप गौरव करते अशा सगळ्या बायकांचा आणि ह्याचं, पण जिथं जिथं मूलतः बदल होण्याची गरज असते ना त्या सगळ्या सिस्टीममध्ये अजूनही सगळी माणसं अडकलेली आहेत. म्हणजे ती सगळी माणसं अजूनही की एकटी स्त्री म्हणजे व्यवस्थेला धोका वाटावी असं काहीतरी एक चित्र अजूनही आहे. म्हणजे हे मजेशीरच आहे खरं तर की आपण एकीकडे या म्हणजे मीच एकीकडे त्या बायकांचं काहीतरी त्या बाहेर आल्या आणि त्या पुढे आल्यात असं म्हणतेय, दुसरीकडे माझ्या साध्या राहण्याची सोय आपली समाजव्यवस्था करू शकत नाही, मला तेवढीही सुद्धा एक तेवढा एक संरक्षणाचा भाग एक देऊ शकत नाही. म्हणजे हे हे त्याच पार्श्वभूमीवर किती कॉन्ट्राडिक्टरी आहे आणि हे असे अनुभव येत होते. म्हणजे
तुझा दौरा उत्तर भारतातला दोन हजार अठराच्या पहिल्या आठवड्यातच जानेवारीच्या संपला आणि तू नंतर कोलकात्याला जाण्याच्या पूर्वीच मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने ह्या एकूणच तीन तलाक विरोधातल्या ज्या याचिका दाखल झाल्या आणि इव्हनच सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे त्याच्या विरोधातच तो सगळा मोर्चेबाजी झाली ठिकठिकाणी. विशेष बाब म्हणजे त्याच्यामध्ये मुस्लिम स्त्रिया रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी ही मागणी केली की तुमचं आमच्या शरीयतमध्ये कुठलीही दखलंदाजी आम्हाला मंजूर नाही म्हणून.
म्हणजे तू म्हणतोयस तुला जे असं म्हणायचंय की स्त्रियाच स्त्रियांच्या विरुद्ध उभ्या राहिलेल्या,
म्हणजे तसं म्हण किंवा ॲक्च्युली जे आपल्यासाठी लढतायत, काम करतायत त्यांच्याच विरोधात जाऊन बोलणं वगैरे असं.
म्हणजे तू म्हणतोय ते एका अर्थाने बरोबरच आहे की त्यांना खरोखर अजून माहिती नाहीये त्या स्त्रियांना की त्या संकुचित वगैरे तर लांबची गोष्ट आहे, त्यातल्या बहुतांश बायकांना इश्यूसुद्धा माहिती नाही की आपण कशाच्या विरोधात का म्हणून ह्या सगळ्या लढ्यामध्ये उतरतोय, काय इस्लाममध्ये द दखलबाजी म्हणजे काय होतंय ह्याची काही त्यांना माहिती नाही आहे. तर मलाही असं आधीच आधी वाटायचं की असं व्हायला नको आहे, कारण त्या एक तर बायकांना स्वतःला माहीत नाही की त्या आपल्याच पायावरती धोंडा मारून घेत आहेत. दुसरीकडे मध्यंतरी साधनामध्येच प्रकाशित झालेलं आरिफ मोहम्मद खान यांची मुलाखत वाचण्यात आली आणि त्यांनी अतिशय चांगला मुद्दा मांडला आणि तो मला इथे पुन्हा म्हणजे तो हायलाईट करावा असं वाटतं की की ठीक आहे, आज त्या महिलांना नाही माहिती की ते कशासाठी उतरतायत रस्त्यावरती, त्यांना त्याची पार्श्वभूमी नीट माहीत नसेल, त्यांना त्यांचं आकलन नसेल, समज नसेल, सगळं मान्य आहे, पण त्या येत आहेत रस्त्यावर. घराबाहेर म्हणजे ज्यांना घराचा दायरा सोडून बाहेर येण्याची गोष्टच माहिती नाहीये त्या घराबाहेर तरी येत आहेत. ही पहि हे पहिलं पाऊल आहे, ही हालचाल होणं गरजेचं आहे. एकदा का त्यांना लक्षात आलं की आपण संघटित होऊ शकतो, आपण काहीतरी मांडू शकतो आणि कोणीतरी आपलं ऐकतंय, तेव्हा कुठल्या चांगल्या मुद्द्यांसाठी आपण हे संघटन आणि आपलं एकी कामाला लावायची हाही विचार हळूहळू त्यांच्यामध्ये निश्चित येणार आहे. आता त्या बाहेर पडतायत, बाहेर पडतील, विचार करतील, बोलू लागतील, एकमेकांशी संवाद होईल, भलं बुरं कळायला लागेल, एकमेकांचे दुःख जेव्हा लक्षात येतील त्यांना की किती बायका पीडित आहेत, किती काय कोणाचं काय दुःख आहे, हे जेव्हा त्यांना त्यांच्याच लेवलवर त्या सगळ्या गोष्टी संवादातनं समजतील, जे आज नाही होते त्यांच्यामध्ये, ते जर इथं घडत असेल तर ते घडायला हरकत नाहीये. तर त्यातला हा पॉझिटिव्ह भाग आहे की जसं त्याच सगळ्या साध्या सर्वसामान्य गृहिणी आपल्या स्वतःसाठी उभ्या राहिल्या आणि पुढे आल्या, गुंतून नाही पडल्या त्यात त्या सगळ्या आपल्या संसार आणि आपलं कसं होईल या सगळ्या ह्याच्यामध्ये. तसंच ह्या स्त्रियासुद्धा कुठल्या तरी एका स्टेजला जाऊन त्या सगळ्या त्यांची विचारांची प्रक्रिया सुरू होईल आणि स्वतःसाठी नाही तर किमान त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी तरी ते चांगलं राहील.
तर असं हे निरीक्षण, प्रवास आणि अनुभव याच्यातून घडलेलं पुस्तक sadhana प्रकाशनानं प्रकाशित केलेलं हे पुस्तक फक्त सत्तर रुपये किमतीमध्ये अवेलेबल आहे आणि तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक सापडेल, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची आमच्या गप्पा आवडल्या असतील, इंटरेस्टिंग वाटलं असेल तर तुम्ही आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा BOOKSHELF.